नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीत मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेअंतर्गत पोलिसांची धडक कारवाई. अंमली इंजेक्शनचा साठा उघडकीस, तिघे जेरबंद. कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थांविरोधी मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत इचलकरंजी पोलिसांनी शनिवारी रात्री मोठी कारवाई करत प्रतिबंध असा अवैध इंजेक्शनचा साठा उघडकीस आणला. या कारवाईत तिघा तरुणांना अटक करण्यात आली असून सुमारे अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संवेदनशील माहितीवरून पोलिसांची तात्काळ कारवाई. इचलकरंजी शहरात काही जण नशेसाठी प्रतिबंधित इंजेक्शन विक्री करत होते, अशी माहिती माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी समरसिंह साळवे यांना मिळताच त्यांनी तात्काळ गुन्हा शाखेत सतर्क केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने आणि गुन्हे शोध पथकाने संयुक्तपणे श्रीपादनगर परिसरात सापळा रचला. पहिल्या टप्प्यात सचिन मांडवकर या युवकाला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून पाच इंजेक्शनच्या बाटल्या हस्तगत झाल्या. त्यानंतर पुढे धाड टाकून संग्राम पाटील या संशयिताच्या घरातून अठरा बाटल्या जप्त करण्यात आल्या. पुढील तपासात अभिषेक भिसे यांचे नाव पुढे आले आणि त्यांच्याकडे सात बाटल्या तर घर झडतीनंतर बावीस बाटल्या आणि साठ हजार रुपयांची रोकड हस्तगत करण्यात आली. यामध्ये इंजेक्शनच्या एकूण बावन्न बाटल्या, रोकड रुपये साठ हजार, तीन मोबाईल फोन व दोन दुचाकी वाहने असा एकूण दोन लाख छत्तीस हजार नऊशे चौसष्ट किमतीचा समावेश आहे. या प्रकरणात संग्राम पाटील, सचिन मांडवकर आणि अभिषेक भिसे या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंमली इंजेक्शनची विक्री करणाऱ्या टोळीतील इतर सदस्यांचा शोध पोलीस घेत आहेत. या कारवाईमुळे इचलकरंजीतील अंमली पदार्थ विक्रेत्यांचे जाळे उघडकीस आले आहे. मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेला नागरिकांचे सहकार्य आवश्यक, पोलिसांचे आवाहन. शरीरा शहरातील तरुण पिढी अंमली पदार्थांपासून दूर राहावी यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क असून नागरिकांनी अशा प्रकारच्या विक्रीबाबत कुठल्याही माहिती गोपनीय स्वरूपात पोलिसांना देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नशेचे मूळचे उच्चाटन हाच या मोहिमेचा उद्देश आहे, असे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी सांगितले. जनतेचा सहभाग या मोहिमेचे खरे बळ आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.